नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर आत्ता वाजले 10 आणि मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या बँकेचं काम होतं ते काही झालं नाही. त्या दिवशी मी खूप बँकेंनी हिंडले पण मला नाही झालं ते काम. तर आता मी तेच काम करण्यासाठी पुन्हा चाललेले आहे. तर आता मी इथे पुण्यातच जाणार आहे. तर पाहूया मग आता आपलं काम होतं आहे का नाही बँकेचं. तर व्हायला तर पाहिजे, कारण खूप हेलपाटे घालणं पण होईना झाले. सॉरी, I hope काम व्हायला पाहिजे. आणि स्वराजला वगैरे स्कूलमध्ये नेऊन ठेवून सगळं कामं झालेत, पूजा वगैरे, आणि आता निघते मी. तर पहा माझा सकाळी सकाळी केवढा हात कट झाला, मी दाखवते.
हे पहा, पूर्ण चकली उडाली. स्वराजची एवढी घाई चालू असते ना सकाळी सकाळी, पूर्ण इथं पूर्ण असं बोटाची चकली उडून गेली अशी. हे पहा, आता ते व्यवस्थित दिसेना झालंय कॅमेऱ्यामध्ये.
सकाळी सकाळी बोट तर कापलं, घाई घाई स्वराजला शाळेत सोडायला गेली आणि केसांमध्येच मधमाशी अटकली आणि ती एकदम जोरात इथं चावली. अजूनही एवढी आग चालली इथं पूर्ण शिरावरती. तिचा काटा घुसलेला आतमध्ये, तो काटा उपटून काढला होता, एवढी चुनचुन झाली. म्हणजे म्हणतात ना, एकदा सुरुवात खराब झाली दिवसाची का ती खूपच डेंजर. अजून पण आग चालली बऱ्यापैकी इथं शिरावरती अशी, पण आता थोडीशी कमी. पण मग अशी एवढी चुनचुन चुनचुन काय कळायना, काय करायचं हेही सुचना. चला असू दे, आता मला जायचे पार्किंगला, यांना घेऊन मग मी पुढे जाणार आहे बँकेत.
तर यांना घेतलंय आणि आम्ही दोघं चाललेलो आहोत, स्कूटी घेऊनच चाललेलो आहोत, कारण तिथे भोसरीमध्ये गाडी लावायचा पुन्हा खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे. 12 गाव दुसरी तेव्हा एक गाव भोसरी असं म्हटलं जातं भोसरीला. तर आम्ही आलो आहे भोसरीमध्ये आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा छान मूर्ती आहे, तर त्याचंसुद्धा दर्शन घेऊयात आणि पुढे निघूयात जाण्यासाठी.
मी बँकेमध्ये आणि आता फक्त एकदा एंट्री करून घेतोय पहिली बुकवरती. झालंय, बघू आता ते जमतंय का नाही, चालतंय का नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्यवस्थित झाल्या तर बरं आहे. तर आता आम्ही निघतोय पुन्हा घरी जाण्यासाठी. हे पण आले माझ्यासोबत.
तर मला वाटलेले बँकेमध्ये खरंच खूप वेळ जाईल, त्यामुळे म्हटलं यांना पण सोबत घेऊन जावा, पुन्हा काही जर समजलं नाही किंवा जायचं यायचं कळलं नाही तर प्रॉब्लेम नको म्हणून.
तर बँकेतून आलो आणि त्यानंतर तसंच स्वराजला घेऊन आले स्कूलमधून. आत्ता जेवण वगैरे झालंय आणि बसलोय आता थोडं निवांत. बरं झालं आज तरी जाऊन काम झालं माझं फायनली. आता त्या कामाचा यूज पुढं जाऊन व्यवस्थित झाला तरच काम झालं म्हणायचं, नाही तर मग माहीत नाही काय होईल अजून ते, पण पाहूयात. पण 50% तरी काम झालंय आपलं.
तर येथे स्वराज होळा खातोय पहा आणि कुणाकुणाला होळा आवडतोय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मला सुद्धा प्रचंड होळा आवडतो. तर मी पण येथे स्वराजबरोबर थोडासा आस्वाद घेत आहे, तुम्ही पण या आस्वाद घ्यायला. आणि त्यानंतर आम्ही बोर आणले होते, तर ॲपल बोरांचा हा प्रकार आहे आणि खूप छान होती, तर आणलेली थोडीशी.
दिवसभर व्लॉग म्हणजे शूट करायचं लक्षात नाही राहिलं. आता अचानक आठवलं संध्याकाळी, तर म्हटलं जे काही आहे कॅप्चर करण्यासारखं ते तुम्हाला दाखवावे. तर मग आता आम्ही आज करणार आहेत पालकचे भजे. तर मी इथे भजे दाखवते तुम्हाला कसे बनवले आहेत ते.
येथे थोडे गावावरून पालक आणलेली होती, तर ती पालक शिल्लक होती आणि मी कधीच पालकची भाजी वगैरे केली नव्हती. तर मग मी येथे प्रथमच पालकचे भजे करत आहे, कारण मी एकदा कुणाच्या तरी इथे पालकचे भजे खाल्लेले आणि ते प्रचंड छान झालेले. तर म्हटलं चला एकदा मी पण ट्राय करून पाहते कसे होतात ते. सो येथे मी पालकचे भजे केलेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने पालक स्वच्छ धुवून घेतली, ते बारीक चिरली, त्यानंतर बेसन पीठ खलवलं, त्यात मीठ, मिरची, हळद टाकली आणि पालक आपली त्यामध्ये टाकली आणि वरतून जसं जसं थोडंसं पीठ लागेल त्याप्रमाणे ते भज्यांचं पीठ तयार केलं आणि एकदम जास्तही पातळ नाही करायचं. तर अशा प्रकारे जास्त पाणी पण नाही ओतायचं, कारण पालकचं पाणी सुटतं त्यामुळे.
हे पालकचे भजे, त्यानंतर भाकरी आणि वालाची भाजी बनवलेली होती आणि चिवडा घेतला इथे यांनी. इथे आपला स्वराज सुद्धा जेवण करत आहे, अहो पण जेवण करत आहे आणि मी काढत आहे भजे. एक घाणा काढून झालाय, आता हा दुसरा घाणा आहे.
पालकचे भजे आम्ही पहिल्यांदाच केले आहे. तर आता विचारू अहोनला कसे झालेत एकदा, म्हणजे मीच विचारते, ते कॅमेऱ्यासमोर काय बोलणार नाही. थोडीशी भाजी आणलेली पालकची गावावरून, तर म्हटलं चला थोडेसे भजे काढूया. चला यांनी सांगितलं खूप छान भजे झालेले आहेत, छान टेस्ट आहे. तर चला केलेलं काम त्याचं फळ भेटलं, कधीतरी नवीन काहीतरी ट्राय केलं आणि ते छान झालं तर छान वाटतं माणसाला सुद्धा. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय, धन्यवाद.